तर नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, हिंदकेसरी सोन्या, सोनपाड्याचा सोन्या, जयंत पाटील यांचा लाडका सोन्या. तर मित्रांनो, सोन्याची पैदास ही झालेली आहे, ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत की नक्की सोन्याची पैदास झाली तर नेमकं नक्की काय झाले. तर मित्रांनो, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, सोन्या पन्नास पन्नास याने त्याने स्वतःचंही नाव रोशन केलं आणि त्याच्या मालकाचंही नाव रोशन केलंय, तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. तर मित्रांनो, या सोन्याची पैदास ही काल झालेली आहे आणि त्याला एक फॉन्ट देखील झालेला आहे. मित्रांनो, नक्कीच आनंदाची बातमी असू शकते जयंत पाटील यांच्यासाठी. मित्रांनो, जयंत पाटील हे या फोंडा फोंडाचं नक्कीच त्याला शरीर क्षेत्रात आणतील की नाही हे नक्कीच आपल्याला बघायला मिळेल. तर मित्रांनो, नक्कीच ह्या बैलाला ते तयार करतील. जसा सोन्यानं काळ गाजवला तसा नक्कीच हा छोटा सोन्या नक्कीच काळ गाजवेल. पण त्याचं नाव देखील हे सोन्या ठेवतील, त्या छोटा सोन्या ठेवतील, हे आपल्याला बघायला खूप भारी होते. मित्रांनो, सगळ्यांना आतुरता लागलेली आहे होती की नक्की सोन्याला काय होणार होतं. तर मित्रांनो, फायनली हे झालेलं आहे. तर सोन्याला मुलगा झालेला आहे. तर नक्कीच तो आपल्याला काही दिवसातच मैदानात दिसेल, आदतमध्येच मैदानात दिसेल. तर नक्कीच आठ ते सहा महिन्यांचा झाल्यानंतर तो आदतच्या मैदानात नक्कीच दिसेल. धन्यवाद.